Raigad जिल्हा प्रेस क्लबच्या संकल्पनेतून रोहा प्रेस क्लबच्या वतीनं तालुक्यातील प्रगतिशील शेतकऱ्यांचा शेताच्या बांधावर जाऊन सन्मान करण्यात आलाय.
Raigad जिल्हा प्रेस क्लबच्या संकल्पनेतून तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सन्मान करण्यात आला. यावर्षी रोहा तालुक्यातील सांगाडे येथील कृत्यशील आणि प्रगतिशील शेतकरी केशव खरिवले आणि कृत्यशील तसेच प्रगतिशील शेतकरी रतीश मगर यांच्या शेताच्या बांधावर जाऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे प्रदेश कार्याध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, निसर्गप्रेमी राजेंद्र जाधव, कृषी अधिकारी महादेव करे, रोहा प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरिवले, पोलीस अधिकारी, कृषी अधिकारी, प्रेस क्लबचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे प्रदेश कार्याध्यक्ष मिलिंद आष्टीवकर म्हणाले, गेली 16 वर्ष Raigad जिल्ह्यासह रोहा तालुक्यात कृत्यशील आणि प्रगतिशील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन Raigad जिल्हा प्रेस क्लबच्या संकल्पनेतून रोहा प्रेस क्लबच्या वतीने सन्मान होत आहे, याचा अभिमान वाटतो. यावेळी सांगाडे येथील शेतकरी केशव खरिवले म्हणाले, या भागातील शेती दुबार पिकाची असून कालव्याचे पाणी बंद झाल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना मोठे नुकसान होत आहे. तरी पत्रकार मित्रांनी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी कालव्याचे पाणी सुरू करून घेण्यासाठी प्रयत्न करावेत. यावेळी कृषी अधिकारी महादेव करे, मराठी पत्रकार परिषदेचे प्रदेश कार्याध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, निसर्गप्रेमी राजेंद्र जाधव आदींची भाषणे झाली. त्यानंतर दोनही सन्मानित शेतकऱ्यांनी पत्रकार अधिकारी वर्गासह उपस्थितांचे आभार मानले.
बांधावर जाऊन सन्मान हा उपक्रम राबवत आहे आणि मला सांगायला आनंद वाटते की आपल्या रोहा तालुक्यातल्या निवी येथेच 16 वर्षापूर्वी या सन्मानाची मुहूर्तमेढ रोवली गेली. वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला रोहा प्रेस क्लबने आणि त्यावेळी जिल्ह्यातील सगळे जवळजवळ 150 पत्रकार रोह्यामध्ये आले होते. SM Deshmukh sir आले होते, संतोष पवार आमचे होते स्वर्गीय. त्यावेळेला हा ठरला का आपल्याला असा जे जे प्रयोगशील शेतकरी आहेत, शेतीनिष्ठ शेतकरी आहेत, वेगवेगळे प्रयोग आपल्या शेतीमध्ये करतात. आपला देश कृषीप्रधान आहे आणि आपण अशा लोकांचा बांधावर जाऊन सन्मान केला पाहिजे जे तरुण या शेतीमध्ये आहेत आणि नोकरी धंदा सांभाळून ते शेती करतात, वेगवेगळे प्रयोग करून आपल्याला बळीराजा सगळा धान्य आपल्या ताटामध्ये आणून देतो. तर अशांचा आपण कुठंतरी आदर सन्मान केला पाहिजे.
मला इच्छा झाली आणि त्यांनी वेळोवेळी मला करे साहेबांनी, राक्षीकर सर, हे साले सर, आमच्या उबाले मॅडम, कविता दोडगोडे मॅडम, या सर्व लोकांनी मला चांगलं मार्गदर्शन देऊन मला चांगल्या मार्गाकडे खरं म्हणजे त्यांनी मला नेलं आहे आणि त्याच्यात मी खरोखर यशस्वी झालो आहे. परंतु मग अजून एक असं म्हणेन की पावसाळी हा निसर्गावर अवलंबून असतो. कुणाचं शेत जातोय, कुणाचं राहतोय हे पावसामुळे. पण खरोखर हा आमचा एरिया जो आहे हा दुपिके आहे. दुपिके असल्यामुळं जर उन्हाळी जर कॅनेलला जर डिसेंबर महिन्यामध्ये जर पाणी आलं तर खरोखर काही शेतकरी ह्या प्रयोगामध्ये यशस्वी होतील आणि खरोखर शेतकरी सक्सेस होईल.
आपला भाग जो आहे तो फळबागांचा भाग आहे. फळबागांचा जरी भाग असला तर ह्याच्यात आपल्याला काय करायचं आहे की फळबाग तुम्ही लागवड, आता हे भाऊसाहेब पुंडकरमधून लागवड केलेली आहे, ह्याचं आपल्याकडं त्याची रितसर विद्यापीठातून जे कलम आणलेले आहेत त्याची पावती आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आता ते कलम ज्यावेळेस 2, 3, 4 वर्षाची होतील त्यावेळेस आपण रितसर नर्सरीचं लायसन काढू शकतो, रोपवाटिकेचं लायसन काढू शकतो. रितसर जे तुम्हाला कुठं तुम्ही लायसन काढायला गेला तर कुठेही मिळणार नाही, कारण तुमच्याकडे मातृवृक्ष आहेत. मातृवृक्ष आहेत ह्याचा अर्थ तुमच्याकडे ते लायसन तुम्हाला मिळू शकतंय, त्याच्या आधारित नर्सरी व्यवसाय चालू होऊ शकतो तुमचा.
NTV news Marathi, Raigad.